शरदचंद्रजी पवार साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे।
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पक्ष छिनणाऱ्या या निवडणूक आयोगाचा, या निवडणूक आयोगाचा, केंद्र सरकार भारतीय जनता पार्टीचा.
शरद पवार, शरद पवार, भारताचा बुलंद आवाज, शरद पवार, शरद पवार, भारताचा बुलंद आवाज.
याचा अर्थ राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष काही त्यांच्या मालकीचा होत नाहीये, परंतु हे नरेंद्र मोदी, अमित शहा आणि हे भारतीय जनता पार्टी.
निवडणूक आयोगाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या बाबतीमध्ये जो अन्यायकारक निकाल आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या विरोधात दिला, त्यासाठी आजचं आंदोलन होतं की कायदा हा पाळायचाच नाही असा निर्णय जणू घेतला होता निवडणूक आयोगानं की काहीच ऐकायचं नाही आणि निकाल तर विरोधात द्यायचा आहे. तशाच प्रकारचा निकाल हा निवडणूक आयोगाने दिला आणि निवडणूक आयोगाचा जाहीर निषेध करण्यासाठी आम्ही आम्ही आज हे आंदोलन केलं.